रविवारच्या सुटीनंतर आज बँका सुरू झाल्यात. मात्र कालच्या सुटीमुळे आज पुन्हा बँकांमध्ये गर्दी होण्याची शक्यता होती. मात्र औरंगाबादमध्ये बँकांसमोर लोकांच्या रांगाच नाहीयेत. या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कृष्णा केंडे यांनी. काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी आज भल्या पहाटेच एटीएम बाहेर उभ्या असलेल्या लोकांशी संवाद साधला. दिल्लीतल्या जहांगीरपुरी परिसरातल्या एटीएम बाहेर राहुल गांधी अचानक पोहोचल्यामुळे अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला. नोटाबंदीनंतर उद्भवलेल्या समस्यांविषयी आणि होत असलेल्या त्रासाविषयी राहुल गांधींनी लोकांशी बातचीत केली.
इसका लक्ष्य क्या है? ये प्रोग्राम जो मोदी जी ने किया है, इसका लक्ष्य क्या है? फायदा है
पता नहीं, उन्हीं को पता, नुकसान ही नुकसान है। देश की अर्थव्यवस्था खराब कर दिया है, सब कुछ खत्म कर दिया इन्होंने। हर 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 आदमी परेशान है।
राहुल भाई, ये बड़ी मस्जिद है ना, वहाँ चाय की दुकान है, बोलिए बच्चों को चाय की दुकान खोल के बच्चे को पालिए, लाइन में लगे, अब तक पैसे नहीं मिले एकदम। वहाँ से पुलिस वाला धक्के मार के भगा देते हैं।
मोदी जी कहते हैं कि लोग खुश हैं, यहाँ देख लो कौन
कोशिश तो कर रहे हैं,
कम से कम मतलब कम से कम पैसा तो जल्दी देना चाहिए। मोदी जी ने प्लान बनाया, इससे फायदा किसको हो रहा है?
मोदी को ही हो रहा,
सरमाएदारों को हो रहा है। गरीब आदमी तो पिछ रहा है बुरी तरह, वो रोटी नहीं खा पा रहा, झाड़ी तोड़ के अपना आते हैं, घर में राशन ही नहीं है, क्या कर रहे हैं।
गरीब आदमी तो एकदम परेशान हो,
देशातल्या मुस्लिम समाजाला बँकिंग व्यवहारांकडे आकर्षित करण्यासाठी रिझर्व्ह बँकेनं नवीन प्रस्ताव समोर मांडलाय, ज्याद्वारे देशातल्या प्रत्येक बँकांमध्ये मुस्लिम समाजाच्या व्यवहारांसाठी विशेष सवलती दिल्या जाणार आहेत. बँकेतल्या व्यवहारांना प्रोत्साहनासाठी मुस्लिम समाजाला स्वतंत्र खिडकीची योजना आणण्याचा विचार रिझर्व्ह बँकेचा असून व्याजमुक्त व्यवहारांना सुद्धा प्रोत्साहन दिलं जाईल. इस्लामी धर्म ग्रंथ कुराणमध्ये व्याज घेणं हराम मानलं जातं, त्यामुळे देशातला मुस्लिम समाज आजही बँकांच्या व्यवहारापासून दूर आहे. त्याच समाजाला बँकेत आणण्यासाठी रिझर्व्ह बँकेनं हे पाऊल उचलल्याचं कळतंय. सध्या चलनात असलेले दहा रुपयाचे कॉईन खोटे असल्याची बातमी अफवा असल्याचं रिझर्व्ह बँकेनं स्पष्ट केलंय. व्यापारी, दुकानदार, सर्वसामान्य लोकांमध्ये दहा रुपयांच्या कॉईनविषयी, नाण्याविषयी अनेक गैरसमजुती पसरवल्या जात आहेत. देशातल्या काही भागात दहा रुपयांचे कॉईन स्वीकारणं बंदही केलंय, त्यामुळे लोकांमध्ये गोंधळाची स्थिती आहे. मात्र या सगळ्या अफवा आहेत. लोकांनी दहा रुपयांच्या कॉईनची देवाणघेवाण करा असं आरबीआयनं देशवासियांना आवाहन केलंय. त्यासोबत कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका असा संदेशही दिला गेलाय. विराट कोहलीची टीम इंडिया आता विजयापासून केवळ दोन विकेट्स दूर आहे. जो रूट आणि बेन डेकेटनं आदल्या दिवशीच्या दोन बाद सत्याऐंशी धावांवरनं आज सकाळी इंग्लंडचा दुसरा डाव पुढे सुरू केला, पण अश्विननं बेन डेकेटला माघारी धाडलं आणि इंग्लंडचा डाव गडगडला. डेकेट भोपळाही न फोडता माघारी परतला. जो रूट पंचवीस, मोईन अली दोन, बेन स्टोक्स सहा आणि आदिल रशीद चार धावा करून बाद झाले. त्यामुळे इंग्लंडची आतापर्यंत आठ बाद एकशे त्रेचाळीस अशी केविलवाणी अवस्था झाली. भारतासाठी अश्विननं तीन तर शमी आणि जाडेजानं प्रत्येकी दोन विकेट्स काढल्यात. जयंत यादवनं एका फलंदाजाला माघारी धाडलं.
शॉर्ट सर्किटमुळे आग लागलेल्या झोपल्या जागीच आई आणि मुलाचा होरपळून मृत्यू झालाय. निलंगा तालुक्यातील उमरगा इथे दुर्दैव दुर्दैवी घटना घडली आहे. या आगीमध्ये शुभांगी बिराजदार या अठ्ठावीस वर्षीय महिलेचा आणि त्याच्या तीन वर्षीय मुली मुलाचा आगीत होरपळून मृत्यू झाला. आज पहाटे साडेतीनच्या सुमारास ही घटना घडली. घराचं बांधकाम सुरू असल्यामुळे सर्व साहित्य एकाच खोलीमध्ये ठेवण्यात आलं होतं. सकाळी साडेतीन वाजता मृत महिलेचे पती नवीन बांधकामावर पाणी मारण्यासाठी उठलेले असताना त्यांना हा प्रकार दिसला. त्यांनी विद्युत प्रवाह बंद करून आग विझवली, मात्र तोपर्यंत त्यांची पत्नी शुभांगी आणि मुलगा प्रेम यांचा मृत्यू झाला होता. निलंगा पोलीस स्थानकात या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. नागपुरात लक्ष्मी भुवन चौकात मध्यरात्री एका युवकाची धारदार शस्त्रानं भोसकून हत्या झाली आहे. शुभम महाकाळकर असं मृत युवकाचं नाव आहे. मध्यरात्री अज्ञातांनी शुभमची हत्या केली आहे. दरम्यान शुभमच्या हत्येआधी लक्ष्मी भुवन चौकापासून काही अंतरावर असलेल्या क्लाउड सेव्हन या पबमध्ये दोन गटांमध्ये भांडण झालं होतं आणि त्यानंतर शुभमची हत्या झाली आहे. त्यामुळे या हत्येमागे या भांडणाचा काही संबंध आहे का याचा तपास पोलीस करतायत. नागपूर जिल्ह्यातील सावनेरमध्ये अनंत बापट या अठ्ठावन्न वर्षीय इसमानं राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. पाचशे आणि हजारांच्या नोटा बंद झाल्यामुळे होत असलेल्या त्रासामुळे आपण आत्महत्या करत असल्याचं त्यांनी आपल्या सुसाईड नोटमध्ये लिहून ठेवलंय. बाळांनो, मला माफ करा, मी तुम्हाला पोरकं करून जातोय. मी काही रक्कम सीएपासनं लपवून ठेवली आहे असंही बापट यांनी सुसाईड नोटमध्ये नमूद केलंय. अनंत बापट हे सेवानिवृत्तीनंतर शेती उपयोगी यंत्र आणि पाईप्सचा व्यवसाय करत होते. नोटाबंदीच्या निर्णयानंतर त्यांना मोठा तोटा सहन करावा लागला आणि याच तणावातनं त्यांनी आत्महत्या केल्याचा आरोप त्यांच्या मुलानं केलाय. या प्रकरणी पोलीस स्थानकात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अण्णाभाऊ साठे विकास महामंडळात झालेल्या तीनशे पंच्याऐंशी कोटी रुपयांच्या अपहार प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रमेश कदम आणि इतरांच्या पन्नास कोटी रुपयांच्या मालमत्तेवर टाच येणार आहे. हवाला प्रतिबंधक कायद्याअंतर्गत मालमत्ता जप्तीच्या आदेशाला विशेष न्यायालयानं दुजोरा दिलाय. कदम हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाचे ऑगस्ट दोन हजार बारा ते डिसेंबर दोन हजार चौदा या दरम्यान अध्यक्ष होते. या कालावधीत कदम आणि इतरांनी महामंडळाच्या पैशांचा मोठ्या प्रमाणात अपहार केल्याचा आरोप ईडीनं केला होता. त्यावर विशेष न्यायालयानं हे आदेश दिलेत. कदम यांना राज्य गुन्हे अन्वेषण विभागानं गेल्याच वर्षी अटक केली आणि सध्या ते तुरुंगात आहेत. बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगावमधल्या आश्रमशाळा बलात्कार प्रकरणी फरार असलेल्या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे आणि या प्रकरणात आता एकूण सतरा जणांना अटक करण्यात आली आहे. मुख्याध्यापक भारत लाहुडकर आणि शिक्षक विजय कोकरे असं अटक करण्यात आलेल्या दोघांची नावं आहेत. खामगावच्या निनाजी कोकरे आश्रमशाळेत विद्यार्थिनींवरती बलात्कार करण्यात आला होता. या प्रकरणी पोलिसांचा तपास अद्यापही सुरू आहे.
मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर विटांची वाहतूक करणारा ट्रक उलटून अपघात झाला. एक्सप्रेसवेवरील उळसे टोलनाक्यावरती सकाळी दहाच्या सुमारास ही घटना घडली. यात चार जण जखमी झाल्यात. पुण्याच्या दिशेनं चाललेल्या ट्रकचा टायर फुटल्यामुळे अपघात झाला. त्यामुळे टोल नाक्याजवळ विटां विटांचा खच पडलेला होता.